नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी सात सप्टेंबर भागामध्ये बाप्पा येणार म्हणून सगळेच आवरत असतात, पण डुगूला मात्र कुणी कामालाही हात लावू देत नाही. तो म्हणतो काय आहे, मला पण काम करायचं. कांता म्हणतो डुग्गू इथे सगळे काम करतात, पण फक्त तुला आणि मला काम करू देत नाहीये. बंधू म्हणतो भाऊजी तुम्ही ह्या घरचे जावई, तुम्ही अशी साफसफाई करणार ते बरं वाटतं का? कांता म्हणतो बंधू त्यात काय एवढं. तर म्हणतो अहो आमचं सोडा, पण दादाने बघितलं ना तर आमची वाट लावेल. पण डुग्गूला काय राहत नाही, तो लुडबुड करायला लागतो. शिनू म्हणतो डुग्गू तू लांब हो बरं. तो आता जायला लागतो, तेवढे तो येते आणि दोघांची टक्कर होते. आता डुग्गू मोठ्याने हसायला लागतो आणि म्हणतो आता फॉरेन दिदीला शिंग येणार. कांता म्हणतो का, टक्कर फक्त फॉरेन दिदीची नाही झाली, तुझ्या दादाची पण झाली, म्हणजे शिंग त्याला पण येणार. आता डुग्गू हसत म्हणतो घरामध्ये दोघा दोघांना शिंग. कांता म्हणतो मग बरंच झालं ना, शिंगवाल्यांचं लग्न लावून देऊया. आता ओवीला असते आणि आत निघून जाते. बंधू हसत म्हणतो लाजली लाजली. मंजू म्हणते लालीताई कुणा कुणाला उपवास आहे? नाही म्हणजे त्यांच्यासाठी खिचडी करते, नंतर वेळ नाही मिळणार ना, दिवसभर कामं असणार. लाली म्हणते अगं घरात सगळ्यांनाच उपास आहे आणि जरी नसला ना खिचडी सगळ्यांना आवडते. तेवढे तोही म्हणते मंजू काकी माझी खिचडी नको करू हा. मंजू म्हणते का गं तू नाही धरणार उपास? ती बोलणार तेवढ्यात लाली म्हणते अगं ते परदेशात राहिले लोक ते कसले उपास धरतात, आपल्या गावाकडच्या मुली चांगला नवरा मिळण्यासाठी उपास धरतात, आपली जी संस्कृती ती काय परदेशात आहे का? आता लाली बरंच काय बोलते. ओवी म्हणते नाही तसं नाही, ते आज मी निर्जली उपास करणार. लाली म्हणते काय? आता मंजू हसायला लागते. उमा म्हणते ओवी त्याला निर्जळी म्हणतात. ओवी म्हणते हां हां तेच ते, तर मी आज निर्जळी उपास करणार. उमा आता तिला समजावते अगं तू थोडंसं खाऊन घे, तुला चक्कर येईल. ती ती नाही मावशी मला डायटिंगची सवय आहे आणि तसा पण उपास एकच दिवस धरायचा, त्यात काय मी धरू शकते. ओवीचे विचार ऐकून लालीच्या तोंडात मारल्यासारखं होतं. ती आता आश्चर्याने ओवीकडे बघत असते. निशी पोटाला हात लावून बसते, तेवढे ओवी जाते आणि म्हणते निशी चल खाऊन घे. निशी म्हणते ओवी नको गं, माझी इच्छाच नाही आहे, मला ना आज मळमळल्यासारखं होतंय. ती म्हणते निशी तू उपवास धरलाय ना, तू जरी किती लपवलं ना तरी मला कळणार. ती म्हणते ओवी तूच सांग ना मी कसं खाणार? अगं लहानपणापासून आम्ही सगळ्या मैत्रिणी हरतालिकेचा उपवास धरतो आणि आता तरी मी सरांसाठी उपवास धरते.
एकतर मी त्यांच्यासाठी काहीच करू शकत नाही, एवढं तरी. ओवी म्हणते, निशी तुला नीरजसाठी काही करायचं असेल ना तर तू तुझ्या बाळाची काळजी घे आणि नीरजला हेच आवडेल. हे बघ, हे बाळ होऊ देण्याचा निर्णय तुझा आहे ना, मग आता तुझी जबाबदारी नाही का? त्याच्यासाठी हेल्दी जेवायचं. हे बघ निशी, उपवास धरण्यासाठी सगळं आयुष्य पडलं, पण आता महत्त्वाचं काय आहे? तुझा बेबी. अगं ज्याला मूल होत नाही ना त्याला विचार याचं महत्त्व काय असतं. आता निशी तिच्याकडे बघायला लागते. हे दारातून बंधू ऐकत असतो. ओवीचं बोलणं ऐकून त्याला खूप रडायला येतं. ओवी म्हणते, निशी चल तू जेवण करून घे आणि तू खाल्ल्याचं जे काय पाप आहे ना मी देवाला सांगेल माझ्या अकाउंटवर ट्रान्सफर करा. माझी भाची भाच्यासाठी मी एवढं तर करू शकते ना, चल आता जेवण करून घे. निशी आता लगेच तयार होते, पण दोघींचं लक्ष जातं तर बंधू रडत असतो. निशी म्हणते, काका काय झालं? तो बाजूला तोंड करत म्हणतो, अगं काहीच नाही. ओवी ते स्क्रूड्रायव्हर कुठे ठेवलं ते विचारायला आलो होतो. ओवी म्हणते, काका पुढच्या सोफ्याखाली. तर तो ठीक आहे आणि निघून जातो. नीरज म्हणतो, मॉम तू एवढ्या अर्जंट का बोलवलं, एवढं काय काम आलं? मेघना म्हणते, नीरज तुला हे शोभतं का? तू सगळं काम सोडून इथे बसलाय. ऑफिसमध्ये मीटिंग असतात, कामं असतात, तुला तुझ्या जबाबदारीची जराही जाणीव नाही. आणि कोणासाठी करतो? त्या निशीसाठी, ज्या मुलीला तुझ्या प्रेमाची काही परवाच नाही. आणि तू विसरला का साहिलची तब्येत ठीक नाही आहे आणि आता तू नसल्यामुळे तो मीटिंग करतो. हे बघ साहिल, हे मला अजिबात चालणार नाही. आता बास, आपण निघायचं. मेघनाच्या बोलण्याचं नीरजला खूप आश्चर्य वाटतं. तो म्हणतो, मॉम तुझा डॅडशी फोन झाला की नाही हे काय मला माहीत नाही, पण माझा झाला आणि मी डॅडला सांगितलं निशी आई होणार आहे. ते ऐकून त्याला खूप आनंद झाला आणि तोच मला म्हणाला, जोपर्यंत निशीचा राग जात नाही आणि तिला समजावून तू घरी घेऊन येत नाही तोपर्यंत तू वापस नाही यायचं. आणि मॉम तू का थांबलीस इथे, तू गेली तरी चालेल. आता मेघना शॉकून त्याच्याकडे बघत असते. नीरज म्हणतो, जोपर्यंत निशीचा गैरसमज दूर होत नाही आणि ती माझ्याबरोबर मुंबईला येत नाही तोपर्यंत मी इथून कुठेही हलणार नाही, पण तू जाऊ शकतेस. डुगू फुलांच्या माळा देत असतो आणि शिनू लावत असतो. तेवढे तो येते आणि म्हणते, डुगू तुझा हात नाही पुरत, तू हो बाजूला, मी देते. ते आता शिनूला हार देते. शिनूच्या हातातून निसटतो आणि ओवीच्या गळ्यात पडतो. हे बघून डुगू मोठ्याने हसायला लागतो आणि म्हणतो, ओवी दीदी माझा फक्त हात पुरत नव्हता, तू तर फुलांचा हार गळ्यातच घालून घेतला. आता कांता आणि बंधू बघतात आणि एकमेकाला खुणून मोठ्याने हसायला लागतात. तेवढ्यात लाली येते आणि रागाने सगळ्यांकडे बघत असते. आता ओवी पटकन हार काढून टाकते आणि म्हणते, श्रीनिवास तू जरा वाकून घे ना. लाली एवढे रागाने बघत असते की बंधू खाली बसून घेतो. शिनू रात्री बाहेर एकटाच बसलेला असतो आणि ओवी हॉस्पिटलमध्ये असताना त्याने कुंडीमध्ये एक झाड लावलेलं असतं.
त्या झाडाला मस्त फूल आलेलं असतं. तेवढ्यात रघुनाथ जातो आणि म्हणतो, शिनू असा एकटा का बसला? शिनू म्हणतो, दादा मामा काय करू? अरे आई ऐकायलाच तयार नाही आहे. मला हे कळत नाही ती मान्य का करत नाही आहे. तू बघितलंस ना ओवीने मला किती मोठ्या संकटातून वाचवलं. रघुनाथ म्हणतो, सगळं बघितलं. त्यावेळेस जर ओवीने सगळे पुरावे गोळा केले नसते ना तर आपल्याला गावामध्ये तोंड दाखवायला जागा नसती. शिनू म्हणतो, दादा मामा ही आईला का नाही कळते? ती बाळाचं का घेऊन बसली आहे? अरे जे काय झालं ते माझ्यामुळेच झालं ना, ही ती मान्य का करत नाही आहे? रघुनाथ म्हणतो, शिनू तिला सगळं मान्य आहे. आणि एक सांगू का, तिला ओवी आवडते पण पण काय आहे ना, तिचा अहंकारमध्ये येतोय आणि तो अहंकार गेल्याशिवाय ती काय लग्नाला तयार होणार नाही. शिनू म्हणतो, दादा मामा मग काय करायचं आता? तर तुम्हाला एक कळत नाही, तुम्ही दोघं पण लग्नाला तयार आहे, मग तुम्ही वाट कसली बघताय? तो म्हणतो, दादा मामा आम्हाला कुणालाही दुखून लग्न नाही करायचं. घरातील सगळ्यांनाच आमचं लग्न मान्य आहे. पण ओवीचं म्हणणं आहे जोपर्यंत घरातील सगळे परवानगी देत नाही ना तोपर्यंत लग्न करायचं नाही. तिला आमचं लग्न कुणालाही दुखून करायचं नाही. मी तिला म्हणालो आपण लग्न करूया, आपल्या लग्नाला सगळ्यांचीच परवानगी आहे, आईची परवानगी नाही म्हणून काय झालं? पण ती ऐकायलाच तयार नाही आणि मला नाही वाटत आई लग्नाला कधी परवानगी देईल. रघुनाथ म्हणतो, ओवी खूप गुणी मुलगी आहे, अशी गुणी मुलगी शोधून पण सापडणार नाही. मी एक काम करतो, लालीला समजावतो. शिनू म्हणतो, दादा मामा नको, तिच्यावर अशी बळजबरी केलेली ओवीला नाही आवडणार. तिचं म्हणणं आहे आईने आमच्या लग्नाला आनंदात परवानगी द्यावी आणि त्यासाठी ती वाट बघायला पण तयार आहे. आता रघुनाथ हसून म्हणतो, शिनू सगळं नीट होणार. त्याच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतो, बाळा तू काळजी नको करू, चल आतमध्ये. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.